Shree swami samarth. आज आपण पाहणार आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये धनप्राप्तीसाठी करा मोती शंखाचे हे उपाय. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात शंख देवी लक्ष्मीला मोठा भाऊ म्हणून प्रकट झाला. अशा वेळी या महिन्यात शंखाची संबंधित काही उपाय केल्यास ते खूप फायदेशीर ठरू शकतात. मार्गशीर्ष महिन्यातील महिन्यातला ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात शंख देवी लक्ष्मीचा मोठा भाऊ म्हणून प्रकट झाले होते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोती शंखाचे कोणते उपाय करावेत? मार्गशीर्ष महिन्यात मोती शंख घरी आणावा. जर तुम्ही ते गुरुवारी किंवा शुक्रवारी आणले तर ते अधिक चांगले आहे, कारण गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे, तर दुसरीकडे शुक्रवार हे देवी लक्ष्मीची पूजा करण्यास करण्याची परंपरा आहे. वास्तू मोती शंख घरी आणा आणि गंगाजल किंवा दुधात भिजवा. त्यानंतर संध्याकाळी संध्या आरती करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूचे ध्यान करताना मोती शंख अक्षत भरून घराच्या मंदिरात स्थापित केल्या केल्या के करावयाचे असते. लाल कपड्यावर स्थापित करा. जर तुमच्याकडे अक्षत म्हणजे संपूर्ण तांदूळ नसेल तर त्याऐवजी तुम्ही हळदीच्या गुंठ्याभोवती कलव गुंडाळून मोत्याच्या शंखामध्ये ठेवा आणि नंतर तो शंख मंदिरात ठेवा. यामुळे घराची आर्थिक स्थिती झपाट्याने सुधारेल. कर्ज, अतिरिक्त खर्च, अडकलेले किंवा हरवलेले पैसे, आर्थिक संकट, गरिबी इत्यादींपासून तुमची सुटका होऊ लागेल आणि हळूहळू तुम्हाला असे वाटेल की तुमची संपत्ती वाढत आहे आणि तुम्हाला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. याशिवाय मोठ्या शंखाची शंखाशी संबंधित आणखी एक उपाय आहे जो तुम्ही करू शकता. मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी मोती शंख लाल कपड्यात गुंडाळून मंदिरात दान करा. असे केल्याने तुमच्या घरात सुख समृद्धी राहील आणि सकारात्मकता वाढेल. जर तुमच्या घराजवळ पवित्र नदी वाहत असेल तर तुम्ही लाल कपड्यात मोत्याचा शंख गुंडाळून तुमची इच्छा पूर्ण करताना आणि भगवान विष्णूंच्या बीज मंत्रा मंत्रांचा जप करताना पाण्यात तरंगू शकता. हा उपाय केल्याने त्रास दूर होतात. लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये शंख फुंकणे शुभ असते. असे मानले जाते की जेव्हा समुद्रमंथनाच्या वेळी लक्ष्मी देवी प्रकट झाली तेव्हा तिच्यासोबत शंखही प्रकट झाला. धार्मिक ग्रंथानुसार माता लक्ष्मीला सागराची कन्या आणि शंखाला तिचा भाऊ मानले गेले आहे. यामुळे लक्ष्मीच्या पूजेमध्ये शंख फुंकून आवश्यक आणि शुभ मानले जाते. असे आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये धनप्राप्तीसाठी हा उपाय नक्की करून पहा. Shree swami samarth.